दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे यांनी ओझर येथून आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. सर्वप्रथम आज हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने हनुमान मंदिरात जाऊन त्यांनी हनुमानाचे दर्शन घेतले. त्यानंतर बुद्धविहार, HL main gate, Sant Nivruttinath Nagar, ज्येष्ठ नागरिक भवन, गणेश नगर, मरीमाता गेट, मंगळवार बाजार, शेजुळवाडी, प्रियदर्शनी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, चांदणी चौक, मार्केट यार्ड, खंडेराव महाराज मंदिर, छत्रपती शिवाजीनगर या मार्गाने त्यांची प्रचार रॅली झाली. यावेळी ठिकठिकाणी भास्कर भगरे यांचे मोठे स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, युवा वर्ग सोबत असून प्रचार रॅलीत सकारात्मक अनुभव घेत असल्याची प्रतिक्रिया भास्करराव भगरे यांनी व्यक्त केली. तसेच भास्करराव भगरे यांनी आपल्या विजयाचा दावा देखील केला. दरम्यान भास्करराव भगरे यांच्या प्रचार रॅली वेळी निफाड तालुक्याचे माजी आमदार अनिलजी कदम, श्रीराम शेटे तसेच महाविकास आघाडीचे ओझर शहरातील सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी रिपब्लिकन पार्टी आठवले गटाने देखील भास्करराव भगरे यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे यांनी अधिक माहिती दिली.
दौऱ्यामध्ये सहभागी होत असताना अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांचा, विशेषतः शेतकरी असेल, बेरोजगार तरुण असतील आणि सर्वसामान्य घटकांचा प्रचंड प्रतिसाद या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने मिळतोय. कारण 10 वर्षामध्ये शेतकरी असेल किंवा समाजातील सर्वच घटक हे अतिशय होरपळून निघालेले आहे आणि त्याचा उद्रेक या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतो. 10 वर्षापूर्वी ज्यांनी शेतकऱ्यांना मोठी आश्वासनं दिली, संपूर्ण कर्जमाफी करू, शेतीमालाला हमीभाव देऊ, या प्रकारच्या ज्या घोषणा केल्या होत्या याची अंमलबजावणी 10 वर्षामध्ये झाली नाही. एका बाजूला उद्योगपतींचं 16 लाख कोटीचं कर्ज माफ करायचं आणि देशातील संपूर्ण शेतकऱ्यांचं 3 लाख कोटी माफ करायला यांच्याकडे पैसे नाही. आणि सातत्याने ज्यावेळेस शेतीमालाला भाव वाढतो त्यावेळेस निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतं आणि हा उद्रेक या निवडणुकीमध्ये दिसतोय.
निवडून आल्यानंतर सर्वात मोठा अजेंडा काय असेल तुमचा?
शेतकरी प्रश्नावरती आणि सर्वसामान्य घटकांना न्याय कसा मिळेल या दृष्टीने प्रयत्न राहणार आहे.